एसटी प्रवर्गामध्ये समावेश करण्यात यावा या मागणीसाठी बंजारा समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकला. नमस्कार, जनहित न्यूज liveमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आता बातमी विस्ताराने. हैदराबाद गॅझेटनुसार एसटी प्रवर्गामध्ये आपला समावेश करण्यात यावा या मागणीसाठी बंजारा समाजाच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये विविध पारंपरिक वस्त्रे परिधान करून आलेल्या बंजारा समाज बांधवांचे या ठिकाणी शहरामध्ये आकर्षण वाटू लागले. त्यानंतर हा मोर्चा नवा मोंढा, अण्णाभाऊ साठे चौक, हिंगोली गेट, ओव्हरब्रिज, चिखलवाडी कॉर्नर, महात्मा गांधी पुतळा मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचे निवेदन बंजारा समाज बांधवांच्या वतीने देण्यात आले आणि या मोर्चाची शांततेत सांगता करण्यात आली.
पवार, राहणार कंधार. आमच्या बंजारा समाजाच्या प्रमुख मागणीसाठी आज नांदेड येथे भव्य मोर्चा काढून आज सगळा नांदेड जाम करण्यात आलेला आहे. आम्हाला एसटी कॅटेगरीमध्ये घेऊन मराठवाडामध्ये हैदराबाद गॅजेटियर जो आहे, हैदराबाद गॅजेटियर जसा मराठा समाजाला लागू केला आहे, तसं आम्हाला बंजारा समाजाला सुद्धा एसटी आपलं हैदराबाद गॅजेटियर लागू करावा, एवढीच आम्हाला सरकारकडे विनंती आहे. आज जसं नांदेड जाम झालं आहे, असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही जाम करून आम्हाला मुंबईला पण आम्ही येण्याची आमची तयारी आहे. आणि आझाद मैदानावर आम्हाला दिल्लीला सुद्धा जाऊन आझाद मैदान आम्हाला बंद करायचं आहे आणि आम्हाला आरक्षण होऊ जतोर, मिळू जतोर आम्ही आता स्वस्थ बसणार नाही. या समाजामध्ये शासनानं आमच्या बाजूने निर्णय घेऊन आम्हाला योग्य ती सहकार्य करावे अशी आमची विनंती आहे. बंजारा समाज आज वेळोवेळी आज स्वातंत्र्य मिळून अनेक वर्ष झाली, 70 ते 80 वर्ष झाले. आज आतासुद्धा आमच्या तांड्याला जाण्याला रस्ता नाही. प्रमुख आमच्या मागण्या नाही, मागण्या आमच्या मान्य झाल्या नाही. आतापर्यंत आम्हाला लाईट नाही बरोबर, पिण्याला पाणी बरोबर नाही. आतापर्यंत वाडी तांड्यामध्ये हा रस्ता जंगलामध्ये राहून आमचा समाज आतापर्यंत मागासलेला आहे. आमच्या मागण्या लवकरात लवकर हैदराबाद गॅजेटियर आम्हाला लागू करून एसटी समाजामध्ये आम्हाला सामील करावं ही आमची मागणी आहे. आतापर्यंत आमचे लोक ऊस तोडत आहेत, त्यावर शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी आमची विनंती आहे. जय.